City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
रामटेक तालुक्यातील ग्रामपंचायतच्या संगणक परीचालकाचे बेमुदत कामबंद आंदोलन. महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटना तालुका रामटेकच्या वतीने राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांना दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी निवेदन सादर केले. माहे ऑक्टोबर दोन हजार चोवीस, माहे नोव्हेंबर, माहे डिसेंबर तथा जानेवारी दोन हजार पंचवीसचे मानधन प्रलंबित असल्यामुळे बेमुदत काम बंद करीत असल्याचे निवेदन राज्यमंत्री आशिष जयस्वाल रामटेक यांना देण्यात आले. तसेच रामटेकचे तहसीलदार व गटविकास अधिकारी पंचायत समिती रामटेक यांना संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले. मानधनावर सकारात्मक निर्णय लागून मानधन जमा होत नाही तोपर्यंत रामटेक तालुक्यातील सर्व संगणक परिचालक दिनांक तेरा फेब्रुवारी पासून संपावर जात असल्याचा निर्णय संगणक परिचालक संघटनेने घेतलेला आहे. सिटी इंडिया न्यूज करिता रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.